शिक्षण, पर्यटन, दळणवळणसह अनेक गोष्टी सुधारणं यावर फोकस करण्यात आलाय. आजच्या अर्थसंकल्पावर टीका करण्यासारखी काही नाही. कॉर्पोरेट टॅक्स सुद्धा खाली आणण्यात आलाय. नवीन विमानाची देखील ऑर्डर देण्यात आली आहे. मत्स्य विभागमध्ये मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. संरक्षण विभागाकडे देखील दुर्लक्ष करण्यात आलं नाही. गरिबांना मोफत अन्नधान्य देण्याचा निर्णय झाला. राज्यांना बिनव्याजी कर्ज देण्याचा निर्णय चांगला आहे. शिक्षणाच्या बाबतीत तीन हजार I T I निर्माण करून पस्तीस लाख तरुणांना व्यावसायिक शिक्षण देत आहे. प्रत्येक जिल्ह्यात मेडिकल कॉलेज होणार आहे. इलेक्ट्रिक वाहन वापरण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आलं आहे. आपल्याकडे पर्यटन स्थळ आहेत, पण आपण ब्रँडिंग करण्यात कमी पडतो, त्यामुळे यासाठी देखील विशेष निधी देण्यात आला आहे. चार कोटी शेतकऱ्यांना पीक विमा अंतर्गत फायदा देण्याचा प्रयत्न आहे. सर्वच ठिकाणी या बजेटमुळे विकास होणार आहे. नावं ठेवण्यासारखं या बजेटमध्ये काही नाही. बारकाईने अभ्यास करून आणि सर्वसमावेशक हे बजेट आहे. सौर ऊर्जाद्वारे एक कोटी घरांना दरमहा तीनशे युनिट मोफत वीज, महिलांना आरक्षण देण्याबाबत सूची करणार आहेत.
दिसत आहेत, कशा पद्धतीचं बजेट?
मला तर फार <clears throat> साधारणपणे शिक्षण, पर्यटन, शेतकरी, मत्स्य व्यवसाय, महिला, राज्यांना कर्ज देणं, दळणवळण सुधारणं, विमानाचं दळणवळण सुधारणं, रेल्वेचं दळणवळण सुधारणं, अशा अनेक गोष्टींवर जे आहे फोकस करण्यात आलेला आहे. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी जो अंतरिम अर्थसंकल्प मांडलेला आहे, मला असं वाटतं त्याच्यामध्ये टीका करण्यासारखं तर काहीही कुणाला वाव त्यांनी दिलेला नाही. एकतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा स्लॅबमध्ये किंवा कुणा वाढ केलेली नाही, किंबहुना सात लाखपर्यंत ज्याचं उत्पन्न आहे त्याला करमुक्त करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर कॉर्पोरेट टॅक्ससुद्धा सुद्धा बावीस टक्क्यापर्यंत खाली आणण्यात आलेला आहे. तीन मोठे रेल्वे कॉरिडॉर्स निर्माण करणार आहेत आणि पाचशे सतरा नवीन विमान मार्ग जे आहेत सुरू करणार आहेत. त्यामध्ये निश्चितच आपल्यालासुद्धा राज्यामधले जे अनेक विमानतळावर जे आहे नवीन विमानं येतील, काही ह हजार नवीन विमानांची सुद्धा जे ऑर्डर देण्यात आलेले आहे. लहान लहान शहरांमध्ये सुद्धा मेट्रो आणण्याचा प्रयत्न जो आहे सरकार करत आहे, ही एक आनंदाची गोष्ट आहे. तीन कोटी महिलांना लखपती करण्याचा उद्देश आहे. मत्स्य विभाग आपल्या महाराष्ट्राला सुद्धा साडेसातशे किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे आणि तो व्यवसाय वाढण्यासाठी त्याच्यामध्ये लक्षावधी रोजगार निर्माण होण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावर आर्थिक सहाय्य देण्यात येत येत आहे. संरक्षणाकडे सुद्धा दुर्लक्ष केलं केलेलं नाही. जवळजवळ एक हजार फायटर विमानांचं जे आहे ते ते निर्माण म्हणजे मिळवणार आहेत, व्यवस्था करणार आहे. त्यामुळे प्रत्येक राज्यामध्ये जी काही अशी पर्यटन स्थळं आहेत त्याचं ब्रँडिंग करून त्याचा प्रचार प्रसार देश विदेशामध्ये करण्यासाठी सुद्धा त्यांनी ठरवलेलं आहे. सौर ऊर्जाद्वारे ज्या एक कोटी घरांना दरमहा तीन तीनशे युनिट मोफत वीज देणार आहेत. एम्स रुग्णालयसुद्धा पंधरा एम्स रुग्णालय निर्माण करणार आहे. डेअरीसाठी सुद्धा शेतकऱ्यांना मदतीसाठी योजना आणतायत. नॅनो डी ए पीचा वापर वाढवत आहेत. महिलांना संरक्षण आरक्षण देण्याचा जो कार्यक्रम त्यांनी जाहीर केलेला आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा पुढची व्यवस्था ते करतायत. पी एम किसान योजनेतून जवळजवळ बारा कोटी शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जाते आहे. शेतीसाठी आधुनिक साठवणूक आणि पुरवठा जी साखळी त्याच्या ती निर्माण करण्याचा त्यांचा त्यावर ते भर देत आहेत. सरकार मोहरी आणि भुईमूग या अशा तेलबिया लाग लागवडीला सुद्धा अधिक प्रोत्साहन देत आहे. सागरी खाद्य निर् म्हणजे मगाशीच सांगितलं.